किंगमेकर वगैरे काय नाही भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांनी गेल्या दोन वर्षांमध्ये अडीच वर्षामध्ये जे काम केलं आणि समाधान दादानी त्याचं प्रतिनिधित्व तीन वर्षात केल्यानंतर त्यांना पुन्हा पक्षानं संधी दिली त्यामुळे पक्षानं जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर राहण्याचं सूतोवाच पहिलंच मी केलं होतं आज त्याच त्या पद्धतीनं आमच्या सगळ्या सहकारी मित्रांनी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून समाधानदादांचं दा दा हे दुसऱ्यांदा यश खेचून आणलेलं आहे त्याबद्दल सर्व मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन कार्यकर्त्यांनाही धन्यवाद देतो आणि दादांचं अभिनंदन पक्षनिष्ठा पाळली प्रशांत परिचारक आता मंत्रिमंडळामध्ये दिसतील कामाला पंढरपूरकरांना भाजप असा पक्ष आहे की इथं काय मिळेल काय नाही याचा विचार न करता काम करणारे असंख्य कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करत आहेत सगायलाच मिळतं असं नाही तर मग शेवटी पक्षाचा आदेश महत्त्वाचा असतो आणि या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती पुन्हा येणं गरजेचं होतं त्याकरता एक एक आमदार येणं महत्त्वाचा होता आणि जी जबाबदारी पक्षानं सोपवली ती पार पडली असं मला वाटतं काय तुम्ही सगळे पत्रकार आहात निकालातनं तुम्हाला कळला असेल की दोन हजार नऊची पुनरावृत्ती कशामुळं होईल असं लोकांना वाटत होतं का वाटत होतं प्रयत्न सगळ्या पद्धतीने केले पण मी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मनापासून मी घेतलेला निर्णय स्वीकारला पक्षाबरोबर जाण्याची भूमिका घेतली आणि सगळा जो विजय आहे हा बरोबरच त्या कार्यकर्त्यांचा विजय आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निकालाचा कल आहे तो अनपेक्षित आहे असं मानलं जाते आणि विरोधी आघाडीला धक्कादायक असंही मानलं जाते याबद्दल अनपेक्षित आहे असं म्हणण्यापेक्षा एकशे सत्तर एकशे ऐंशी जागा मिळतील अशा पद्धतीचे प्रडिक्शन सगळ्यांनीच केले होते परंतु एवढी क्लीन स्वीप त्या ठिकाणी मिळेल असं कुणालाच वाटलं नव्हतं म्हणजे एका एस टीमध्ये मध्ये पंचावन्न जागा असतात पण एक एस टी भरल एवढे सुद्धा उमेदवार विरोधी पक्षाचे निवडून आले नाही <स्थाँगा> त्यामुळं ही सरकारने केलेल्या कामाचं नरेंद्र मोदींच्या असलेल्या विश्वासाचं हे प्रतीक आहे दादा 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 सगळ्यात मोठं यश दुसऱ्यांदा मिळालं पोटनिवडणुकीनंतर हा एक मुलं गुलाल मोठा होता परिचारक परिवार ताकदीनिशी आपल्यासोबत आला पांढरुंग परिवार हा एकनिष्ठ परिवार आहे या परिवाराने शब्द पाळला काय सांगाल पंढरपूर मंगळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना प्रयत क्रांती आर पी आय व संपूर्ण पांडुरंग परिवार व सर्व मित्र पक्ष यांच्यामुळे आज हा विजय त्या ठिकाणी खेचून आणला आणि त्या ठिकाणी पंढरपूर मंगळ मतदारसंघातील मायबाप जनतेनी त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी परत एकदा सेवा करण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी पंढरपूर मंगळा मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेचं मनापासून आभार मानतो काय इशारा देणारा काय विरोधकाला बरीच टीका झाली आता रिचेबल राहावं जरा काम करावं त्यांना शुभेच्छा <laughs>